स्वतःला ओळखा. कालचा मंत्र होता की नाही? आहे का लक्ष सगळ्यांचं? इकडे करायची सुरुवात. आजचा मंत्र आहे मंत्र क्रमांक 21, अतुल्य भारत फिरा आणि समजून घ्या. अतुल्य भारत, अतुल्य भारत फिरा आणि समजून घ्या. बघा, आपण फिरायला जातो सुट्टीमध्ये वगैरे, कधी ट्रेननं जातो, कधी विमानाने जातो, बसने जातो, जातो की नाही आपण सुट्टीत फिरायला? काही लोकांना प्रवास आवडतो, काही लोकांना प्रवास आवडत नाही. परंतु आज आपले माननीय पंतप्रधान आपल्याला सांगतात, तुम्ही शांत नाही बसलात ना तर मी बंद करणार आहे. शांत बसा सगळे, पहिल्यांदा शांत व्हा आधी. बघा, आज आपल्याला आपले आदरणीय पंतप्रधान काय सांगतात तर पर्यटनाचं महत्व. पर्यटनामुळे आपल्याला विविध प्रकारच्या लोकांना भेटण्याची तसंच वेगवेगळ्या भाषा, संस्कृती आणि नव्या जागा समजून घेण्याची संधी मिळते. भारताला जितके समजून घेऊ तितका आपला समजुतीचा परीघ विस्तारित राहील. बघा, भारतामध्ये किती प्रकारच्या भाषा बोलल्या जातात माहिती आहे सगळ्यांना? किती प्रकारच्या भाषा बोलल्या जातात आपल्या? ऑफिशियल किती आहेत? 18 भाषा आहेत की नाही आपल्या देशात? आणि अनऑफिशियल म्हणजे महाराष्ट्रामध्येच कितीतरी प्रकारच्या भाषा बोलल्या जातात, कर्नाटकामध्ये कितीतरी प्रकारच्या कन्नड भाषा बोलल्या जातात वेगवेगळ्या प्रकारच्या, हिंदी भाषेचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात आपल्याला उत्तर भारतामध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या प्रत्येक राज्यामध्ये इतकी विविधता आढळते, सांस्कृतिक विविधता आढळते, सांस्कृतिक विविधता, राहणीमानामध्ये लोकांच्या विविधता, कपड्यांमध्ये विविधता आढळते. हे सगळं आपल्याला कधी पाहायला मिळेल? कधी पाहायला मिळेल? मोबाईलवर गेम खेळत बसल्यावर पाहायला मिळेल? मग कधी मिळेल पाहायला आपल्याला हे सगळं? बरोबर, फिरल्यानंतर, जगामध्ये तुम्ही फिरल्यानंतर जर तुम्हाला आपल्या देशात काय आहे हे पाहायला मिळेल. लोकांचं काय स्वप्न असतं बरं? बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं आहे की नाही की आम्ही बाहेरचा देश फिरायला जाणार, आम्ही अमेरिकेला फिरायला जाणार. परंतु पहिल्यांदा आधी आपला भारत फिरून पाहायचा आहे. ठीक आहे, सुट्टीमध्ये परीक्षा संपल्यानंतर, वार्षिक परीक्षा झाल्यानंतर सुट्टीमध्ये आपल्याला काय करायचंय? फिरायला जायचं आहे. बघा, भारताला जितके समजून घेऊ तितका आपला समजुतीचा परीघ विस्तारित राहील. अनुपम सौंदर्य आणि विविधतेने भरलेला आपला देश. अनुपम सौंदर्य आपल्या देशामध्ये बघण्यासारख्या इतक्या सुंदर गोष्टी आहेत, हे माहिती आहे का तुम्हाला? बरं, सगळ्यात जवळची गोष्ट, आपल्या सगळ्यात जवळचं काय आहे बरं? पुण्यापासून सगळ्यात जवळचं बघण्यासारखा सुंदर ठिकाण एखादा आहे का? पुण्यापासून जवळचं म्हटलं, पुण्यातले नाही म्हटलं मी. हा सांग प्रणव.
सिंहगड पुण्यापासून जवळ म्हणतोय हा सिंहगड, परंतु तोही पुणे जिल्ह्यातच येतो. पुण्यापासून जवळचं एखादं ठिकाण कोणी पाहिलं आहे का? हा सांग. शिवनेरी किल्ला, तोही पुण्यातच येतो ना. महाबळेश्वर, व्हेरी गुड. साताऱ्यातलं महाबळेश्वर हे ठिकाण. असे अनेक ठिकाण आहेत आपल्या भारतामध्ये. सातारा जिल्हा घ्या, महाराष्ट्रातलं इतर जिल्हे दुसरे घ्या, मुंबईच्या पुढे घ्या माथेरान वगैरे. त्यानंतर आपल्या औरंगाबाद, ज्याला आता संभाजीनगर म्हणतात, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर इकडे बरेचसे किल्ले आहेत, भुईकोट किल्ले आहेत, माहिती आहे ना सगळ्यांना? भुईकोट किल्ले, गड किल्ले म्हणजे डोंगरावरचे किल्ले, जमिनीवरचे किल्ले. आपल्या देशामध्ये पाहण्यासारखं खूप आहे, परंतु आपण काय करतो, सुट्टी संपल्यानंतर मामाच्या गावाला जातो आणि तिथूनच माघारी येतो, बरोबर ना? आता काय करायचं, थोडं फिरायला जायचं, मम्मी पप्पांना म्हणायचं आम्हाला घेऊन चला फिरायला. बघा त्याचं महत्व इथे सांगितलंय. अनुपम सौंदर्य आणि विविधतेने भरलेला आपला देश आहे. उंच पर्वत, हिरवीगार जंगले, सुंदर नद्या, ऐतिहासिक स्मारके आणि किल्ले ही आपली संस्कृती आणि परंपरांची जिवंत प्रतीके आहेत. या सर्वांमध्ये अशा कथा लपलेल्या आहेत ज्या तुम्हाला कोणत्याच पुस्तकांमध्ये मिळणार नाहीत. तुम्ही जर स्मारक बघायला गेलात तर तिथं एका मोठ्या भित्तीपत्रिकेवर किंवा एका मोठ्या बॅनरवर त्याची सगळी माहिती लिहिलेली असते, जी की आपल्याला पुस्तकात पण पाहायला मिळणार नाही. म्हणजे मिळते, परंतु ती पुस्तकं सुद्धा तिथे गेल्यानंतरच मिळतात आपल्याला, बरोबर ना? तुम्ही जर सगळ्यात जवळचं ठिकाण तुम्हाला सांगते, मी पाहिलेलं, मला आवडलेलं, विजापूर माहिती आहे सगळ्यांना, कर्नाटक राज्यातलं. त्या विजापूरमध्ये गोल घुमट नावाचं एक ठिकाण आहे बघा. हा गोल घुमट आदिलशहाने बांधला असं सांगितलं जातं. विजापूरचा कोण होता राजा? आदिलशहा, आहे की नाही? या आदिलशहाने तिथे तो गोल घुमट बांधला होता. या गोल घुमटाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये आपण दरीतून आवाज दिल्यावर कसे आवाज इको येतात की नाही आपल्याला, परत आवाज येतात बघा. आपण हॅलो म्हणलं की हॅलो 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 असं येतं की नाही? याला काय म्हणतो आपण? इको. साऊंड काय होतो? इको, प्रतिध्वनी येतात. तसं या गोल घुमटामध्ये पूर्वीच्या काळी 64 प्रतिध्वनी यायचे असं सांगितलं जातं. 64 प्रतिध्वनी म्हणजे जर तुम्ही एक नाव पुकारलं, समजा आपण अ असं म्हणलं तर अ असे 64 अ ऐकू यायचे त्या बिल्डिंगमध्ये. इतका असा गोल मोठा तो घुमट आहे. आणि आता प्रदूषण आणि इतर गोष्टी आणि तिथली गर्दी यामुळे ते आवाज कमी होतात, आता 16च आवाज ऐकू येतात असं सांगितलं जातं. म्हणजे जर आपण एखादा शब्द पुकारला, मॅडम असा जर शब्द आपण म्हणला तर 16 वेळा तुम्हाला मॅडम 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 असं ऐकू येतं, हळूहळू हळू होत जातं. माहिती आहे ना सगळ्यांना, प्रतिध्वनी असतो. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. असं एक नाही, अनेक ठिकाणं आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरमध्ये अजंठा आणि वेरूळची लेणी पाहिलेत का तुम्ही? लेणी, या लेण्यांमध्ये असं सांगितलं जातं. आता बिल्डिंग बांधताना आपण काय करतो, सुरुवातीला पाया खोदतो की नाही आणि त्याच्यावर बिल्डिंग उभी करतो, भिंती बांधतो. परंतु या लेण्यांचं वैशिष्ट्य असं आहे की आधी त्याच्या भिंती बांधल्या गेल्या किंवा आधी डोक्यापासून सुरुवात झाली, कारण एका मोठ्या दगडामध्ये ही लेणी कोरलेली आहे.
मोठा दगड, एका मोठ्या डोंगरा एवढा प्रचंड मोठा दगड, आणि त्या दगडामध्ये ही लेणी कोरलेत. 800 वर्ष ही लेणी कोरत होते लोक. हे माहिती का तुम्हाला? तिथले बौद्ध लेणी आणि हिंदू लेणी प्रसिद्ध आहेत. कशात, कुठली? अजंठा आणि वेरूळमधली. हे एकदा पहा जाऊन, अतिशय सुंदर पाहण्यासारखी ठिकाणं आहेत भारतामध्ये. पण तुम्ही फिरायला पाहिजे. तुमच्या शहरात आणि राज्यात अशी अनेक ठिकाणं असतील जी तुम्ही अजून पाहिली नाहीत. अशा अपरिचित गोष्टींना समजून घ्या, अनुभवा. काय माहिती तुम्हाला असे अनुभव येतील की ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुम्हाला एवढे छान अनुभव येतील. तिथं सुंदर सुंदर फोटो काढा, जा, फिरा, एन्जॉय करा. तिथलं लोकल अन्न घ्या, म्हणजे लोकल फूड घ्या तिथलं. तिथं जे आपल्याकडे जे पदार्थ मिळतात ते तिकडं मिळतील असं आहे का? तिथं काहीतरी वेगळं छान मिळत असेल. जसं की आपण बघितलं सिंहगडावर काय मिळतं सगळ्यात सुंदर? पिठलं भाकरी मिळतं की नाही? पिठलं भाकरी आणि त्या छोट्याशा मटकीतलं दही मिळतं, मिळतं की नाही सिंहगडावर? हे आपल्या घरात मिळू शकतं हे आपल्या घरात, पण तशी चव असते का? जा, एन्जॉय करा, तिथं जाऊन ते खा. त्या गोष्टी सगळ्या आपल्याला एन्जॉय करायला सांगितलेत. बघा, अशी प्रचित्रे, छायाचित्रे, प्रकाशचित्रे मला दाखवा. ती #इनक्रेडिबल इंडियाला जोडायला विसरू नका. आपल्या माननीय पंतप्रधानांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर आपण आपले फिरायला गेलेले भटकंतीचे फोटो सुद्धा अपलोड करू शकतो, हे माहिती आहे का? आणि त्याच्यामध्ये हॅशटॅग जोडायचा आहे इनक्रेडिबल इंडिया. परीक्षेमुळे तुम्हाला आपले कुटुंबीय, नातेवाईक यांच्यासोबत वेळ घालवता आला नसेल तर आता तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. मला आठवतं पूर्वी सुट्ट्या लागल्या की मुलं मामांच्या गावी जात, तिथे सर्व भावंड मिळून खूप दंगामस्ती करत. सुट्टी लागल्यावर मामाच्या गावी जातात, अजूनही जातात. तिथं गेले की दंगामस्ती करतो, मजा करतो, कारण परीक्षा झालेली असते, टेन्शन असतं का काही आपल्याला? नाही. मग तुम्हाला मी एक आनंदाची गोष्ट सांगतो. देशाच्या सांस्कृतिक विविधतेला समजून घेण्यासाठी आणि सर्व राज्यामध्ये एकात्मता निर्माण व्हावी या हेतूने एक भारत श्रेष्ठ भारत हे अभियान सुरू करण्यात आलेले आहे. कोणतं अभियान आहे बघा? एक भारत श्रेष्ठ भारत. म्हणा माझ्या मागे, एक भारत श्रेष्ठ भारत, एक भारत. Very good. सगळ्या राज्यामध्ये एकात्मता निर्माण यावी आणि सांस्कृतिक विविधतेला समजून घ्यावं. आपण किती छान करतो बघा बरं. आपल्या पुणे महानगरपालिकेनं आपल्याला असा उपक्रम दिलेला आहे की लोकनृत्य घ्या, कुठल्याही राज्याचं लोकनृत्य घ्यायचं आपल्याला, आहे की नाही? म्हणजे महाराष्ट्रातले मराठीच नृत्य घ्यायचं असं नाही, तर आपण आदिवासी नृत्य घेऊ शकतो, बिहारचं नृत्य घेऊ शकतो, आपण गुजराती गरबा दांडिया घेऊ शकतो. कोणतंही लोकनृत्य घ्या असं त्यांनी सांगितलंय. कारण का? आपल्याला लोकांची सांस्कृतिक विविधता समजावी, प्रत्येक राज्याची संस्कृती आपल्याला समजावी, यासाठी आपल्याला असे सुंदर सुंदर उपक्रम महानगरपालिका उपलब्ध करून देते. बघा, यातल्या काही गोष्टी तुम्हाला, हे जे अभियान आहे एक भारत आणि श्रेष्ठ भारत, यातल्या काही गोष्टी तुम्हाला खूप आवडतील. यातून विविध राज्यांच्या भाषा शिकण्याची, तिथले खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्याची, संस्कृती समजून घेण्याची संधी मिळते. तुम्ही एखाद्या वेगळ्या राज्यात जाऊन तिथल्या लोकांबरोबर राहू शकता, तसंच त्यांनाही तुमच्या राज्यात येण्याचं आमंत्रण देऊ शकता. तुम्ही एखाद्या राज्यामध्ये जाऊन दरवर्षी एक राज्य जरी म्हटलं तरी सुद्धा आपला छान वेळ निघून जाईल आणि खूप छान आपल्याला त्यांच्या घरातलं अन्न खाता येईल किंवा ते जसे राहतात त्यांच्या पद्धतीनं राहणीमान करता येईल. कधी आपण जम्मू काश्मीरला जाऊ शकतो, तिथं बर्फाळ प्रदेश आहे. आपण बर्फ पाहिलाय का कधी आजपर्यंत पडताना? आपण पाहू शकतो तिथं. भारतामध्ये सगळ्या प्रकारचं आहे. राजस्थानमध्ये जाऊ शकतो जिथं वाळवंट, कधी पाहिलं वाळवंट, एकदम उकाडा वाळवंट, हा पण एन्जॉय करायचा आहे आपल्याला. प्रत्येक गोष्ट आपण एन्जॉय करायची आहे. बघा, आपण तिथं जायचं, त्यांच्या गोष्टींची माहिती घ्यायची आणि त्यांनाही आपल्याकडे बोलवायचं. पाहुण्यांना बोलवतो की नाही घरी आपण, बरोबर ना? आपण दुसऱ्यांच्या घरी पाहुणे म्हणून गेल्यावर त्यांनाही आपल्या घरी बोलवायचं आणि अशा पद्धतीनं आपला सांस्कृतिक विकास करायचा आहे. मुख्यमंत्री बनण्याआधी देशातल्या जवळजवळ सर्व जिल्ह्यात जाण्याची आणि तिथले जीवन समजून घेण्याची संधी मिळाली म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो. बघा, आदरणीय पंतप्रधान जे होते आपले, हे पहिले गुजरातचे मुख्यमंत्री होते, हे माहिती आहे का सगळ्यांना? पण मुख्यमंत्री बनण्याआधी देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात ते जाऊन आलेत. आपल्या देशात जेवढी राज्य आणि त्या राज्यांमध्ये जेवढे जिल्हे आहेत ते प्रत्येक जिल्हा त्यांनी फिरलेला आहे, प्रत्येक जिल्हा पाहिलेला आहे. बघा, जेव्हा मी हे प्रत्यक्ष अनुभवलं की आपले देशबांधव आणि आपली आपली स्वतंत्र ओळख जपून ही एकच आहेत, ही तर आहे विविधतेमध्ये एकता. आपले सगळे देशातले लोक आहेत. बघा, यातलं सगळ्यात छान उदाहरण मी तुम्हाला सांगते आता जाता जाता. सगळ्यात महत्वाचं उदाहरण आहे हे. आपण सण साजरे करतो, करतो की नाही? दिवाळीमध्ये आपण काय करतो? फराळ करतो, बरोबर? काय करतो फराळमध्ये? लाडू, चिवडा, करंजी, शेव वगैरे करतो. आणि आपल्या शेजारी जे राहत असतात, मुस्लिम लोक राहत असतील आपल्या शेजारी, तर ते कुठला सण साजरा करतात? ईद करतात, बरोबर? बकरी ईद आणि रमजान ईद हे दोन मोठे सण ते साजरे करतात. आपण काय करतो? दिवाळीला आपल्या घरात बनलेला खाऊ त्यांना प्लेटमध्ये देतो. तुम्ही देता? आम्ही तर देतो बाबा, आमच्याकडे देतात, आहे की नाही? आपण फराळ देतो, दिवाळीतला सगळा फराळ त्यांना देतो आणि ते त्यांच्या सणाला बनलेला शिरखुर्मा आणि गुलगुले देतात की नाही आपल्याला खायला? खाल्लंय का कुणी? खाल्लंय ना? किती छान लागतं ते. त्या दिवशी ते आपल्याला त्यांचा खाऊ देतात आणि आपण दिवाळीला आपला फराळ त्यांना देतो. कधी आपल्या घरी पुरणपोळी केली तर आपण ताट देतो त्यांच्याकडे, देतो की नाही? मजा येते की नाही द्यायला? आपल्या आईने बनवलेली चवदार गोष्ट इतरांना खाऊ घालायला कसं वाटतं? छान वाटतं. ते कौतुक करतात, वा काय छान बनवलं होतं तुमच्या घरी, म्हणतात की नाही आईला? आईला पण किती मस्त वाटतं. ही आहे आपल्या भारताची ओळख. याला म्हणतात विविधतेमध्ये एकता. आपली संस्कृती जपायची आहे, आपण आपली संस्कृती जपायची, आपण आपले सण साजरे करायचे, त्यांनी आपले सण साजरे करायचे, पण त्याचबरोबर एकमेकांची काळजी पण घ्यायचं आहे आणि आम्ही एकच आहोत, आम्ही भारतीय आहोत हे पण म्हणायचं आहे. हे आपल्याला या आजच्या या मंत्रामधून सांगितलेलं आहे. काय सांगितलं आजचा मंत्र? पुन्हा एकदा माझ्या मागे म्हणा सगळे, चला. अतुल्य भारत फिरा आणि समजून घ्या.
आता बघा, परीक्षेचा स्ट्रेस रिकामा झालाय तुमच्या बरोबर. म्हणजे या पुस्तकाप्रमाणे यांनी काय सांगितलं, परीक्षेचा स्ट्रेस आता कमी झाला, परीक्षा झाली, छानपैकी पेपर दिले, आता ते तपासले जातील, मार्क किती पडतील, पडतील ते पडतील. आता त्याचा विचार करायचा का नाही? आता काय करायचं, सुट्टीमध्ये एन्जॉय करायचं, नवीन नवीन गोष्टी करायच्या, नवीन नवीन ठिकाणी फिरायचं. कळलं? समजलं सगळ्यांना मंत्र आजचा? उद्या मला सांगायचा हा मंत्र, ठीक आहे?